हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जुन्नर शहर यांच्या वतीने जुन्नर शहरामध्ये आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ज्ञात अज्ञात वीरांनी केलेल्या कार्याला तसेच महाराष्ट्र पोलीस दलाने केलेल्या शौर्याला, निभावत असलेल्या कर्तव्याला तसेच भारत मातेच्या सीमा सुरक्षित ठेवणाऱ्या जवानांना अभिवादन करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रेचे म्हणजेच प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, मोर मोर आम्हीच जाणार, साखर शुभाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साखर शुभाच होणार. जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. महापराक्रमी युद्ध करा, राजनीती चाणक्य करा, त्यागाचा आदर्श करा. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. जात पात तुझं मान्य नसे, प्रांत भेद तुझं ठाव नसे, हिंदू धर्म सर्वत्र असे. जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.